ज्या माणसाने संपूर्ण महाराष्ट्राला हसत हसत आरसा दाखवला, ज्याच्या एका वाक्यावरती हजारो लोक टाळ्या वाजवायचे, आणि तोच माणूस आज मंचावरती उभा राहून म्हणतो, मी मृत्यूशी लढतोय. फक्त हा आवाज एका कीर्तनकाराचा नाही, तर आपल्या घरातल्याच एका माणसाचा आहे. नेमकं काय घडलं इंदुरीकर महाराजांच्या आयुष्यामध्ये? इंदुरीकर महाराजांबद्दल एक धक्कादायक अशी बातमी आता समोर आली आहे आणि काही क्षणातच संपूर्ण महाराष्ट्र मात्र गप्प झाला. कारण जो माणूस आयुष्यभर हसत हसत समाजाला वास्तवाचा आरसा दाखवत राहिला, जो माणूस विनोदाच्या आडून गंभीर सत्य लोकांच्या मनामध्ये रुजवत होता, तोच माणूस आज मृत्यूशी झुंज देतोय. ही कल्पनाच कोणाला सहन होणारी नव्हती. व्यासपीठावरती उभं राहून हजारो लोकांना हसवणारा, टोचून बोलणारा, डोळ्यामध्ये अंजन घालणारा इंदुरीकर महाराज आज स्वतः वेन वेदनेमध्ये आहेत हे ऐकून लाखो मनं हेलावली. इंदुरीकर महाराज म्हणजेच निवृत्ती महाराज देशमुख हे नाव आज महाराष्ट्रातच ओळखीचं नाही असं घर सापडणं अजिबात शक्य नाही. कीर्तन असो किंवा समाज प्रबोधन, लोक वीस पंचवीस किलोमीटर अंतर पार करून त्यांच्या कीर्तनासाठी येतात. यूट्यूबवरती त्यांचे व्हिडिओ कोट्यावधी लोक पाहत असतात. पण इतकं मोठं व्यक्तिमत्व असून देखील त्यांनी कधीच स्वतःच्या वेदनांची जाहिरात केली नाही. नेहमी हसत मिश्किल बोलत समाजाला शिकवण देणारे महाराज यावेळी मात्र स्वतःच मंचावरती उभे राहून एक भयानक असं सत्य सांगून गेले आणि ते ऐकून हजारो डोळे पाणावले. महाराज म्हणाले, मी एका गंभीर आजाराशी लढतोय, माझी मृत्यूशी झुंज सुरू आहे. हे शब्द ऐकून क्षणभर काळजाचे ठोके थांबले. समोर बसलेले भक्त स्तब्ध झाले, कारण हे शब्द कुठल्या अफवेतून नाही, तर थेट महाराजांच्या तोंडातून आले होते. मात्र ही परिस्थिती एका दिवसात निर्माण झालेली नव्हती. या वेदनेची सुरुवात झाली होती सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, ज्या दिवशी महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा संगमनेरच्या वसंत लॉनमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये पार पडला. साखरपुडा अत्यंत भव्य होता. राजेशाही मंडप, खास एंट्री, विविध प्रकारचे मेनू, राजकीय मान्यवरांची उपस्थिती, सगळं काही डोळे दिपवणारं होतं. पण हाच सोहळा पुढे जाऊन महाराजांच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या मानसिक वादळाचं कारण ठरेल याची कुणालाही कल्पना नव्हती. कारण ज्या महाराजांनी आयुष्यभर साधेपणा ठेवा, कर्ज काढून लग्न करू नका असा संदेश दिला, त्यांच्याच मुलीचा साखरपुडा इतक्या भव्य का, हा प्रश्न सोशल मीडियावरती वणव्याप्रमाणे पसरला.
काही लोकांनी प्रश्न विचारले, काहींनी टोमणे मारले, तर काही लोकांनी अगदी खालच्या पातळीवरती जाऊन टीका देखील केली. इतकंच नाही तर महाराजांच्या मुलीच्या कपड्यांवरती, व्हिडिओंवरती देखील विकृत पद्धतीने ट्रोलिंग करण्यात आली. एक बाप म्हणून, एक माणूस म्हणून महाराज आतून मोडत गेले, पण तरी देखील त्यांनी शांतता राखली. ते हसले, कीर्तन केलं, समाजाला समजावलं, पण आतून मात्र जखमी झाले होते. या सगळ्या गदारोळानंतर काही दिवसांनी महाराजांनी कीर्तनातून स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, मी साध्या लग्नाचा संदेश गरिबांसाठी दिला होता. ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांनी कर्ज काढून थाट करू नये, एवढंच मी म्हणालो होतो. पण सोशल मीडियावरती हा मुद्दा वेगळ्याच पद्धतीने मांडला गेला आणि महाराजांवरती टीकेची झोड उडली. जवळपास एक महिनाभर हा मानसिक ताण सुरू होता. लोकांनी फक्त महाराजांनाच नाही तर त्यांच्या कुटुंबाला देखील यामध्ये ओढलं. एका कीर्तनामध्ये महाराज म्हणाले, लोकांना माझ्या मुलीच्या साखरपुड्याचा खर्च दिसला, पण महाराष्ट्रातील पूरग्रस्तांसाठी दिलेला एक लाखाचा निधी कुणालाच दिसला नाही. अनाथ मुलांसाठीची सेवा, गोशाळा, गरिबांसाठीची मदत कुणाच्याही लक्षात आली नाही. या शब्दात त्यांच्या मनातली वेदना स्पष्टपणे जाणवत होती. एका क्षणी तर भावनांचा बांध फुटला आणि महाराज म्हणाले, मी कीर्तनाची सेवा सोडतोय. हे ऐकून भक्त हादरले, कारण ज्याचा श्वास कीर्तनात होता तो असा निर्णय घेतोय म्हणजे परिस्थिती किती गंभीर असेल. आणि याच काळात मानसिक ताणाचा परिणाम महाराजांच्या शरीरावरती देखील दिसू लागला. दिवसाला तीन ते पाच कीर्तनं, सततचा प्रवास, माईक समोर तासन तास बोलणं, या सगळ्याचा परिणाम त्यांच्या हृदयावरती झाला. नाशिकमधील एका कीर्तनामध्ये त्यांनी प्रथमच उघडपणे सांगितलं, माझ्या हृदयाला आतमधून सूज आली आहे, बडगऱ्यांवरती देखील परिणाम झाला आहे. ते हे विनोदामध्ये सांगत होते, पण पुढे जे म्हणाले ते भयानक होतं. मला कधीही अटॅक येऊ शकतो, मी कधीही जाऊ शकतो. क्षणभर हजारो लोक गप्प झाले. दुर्दैवाने काही लोकांनी यावर देखील संशय घेतला. खरंच एवढा त्रास असेल तर कीर्तन का थांबवत नाहीत, अशा नकारात्मक प्रतिक्रिया आल्या. पण याच वेळी महाराष्ट्रातील लाखो लोक महाराजांच्या पाठीशी उभे राहिले. मंदिरांमध्ये त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना सुरू झाल्या. कारण लोकांना जाणवलं, हा फक्त एका कीर्तनकाराचा आजार नाही, तर आपल्या घरातल्याच माणसाचं दुखणं आहे.
महाराजांनी पुढे सांगितलं की कीर्तन म्हणजे फक्त बोलणं नाही, तर शरीराची प्रचंड झीज आहे. डॉक्टरांनी पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला असताना देखील ते समाजापासून दूर जाऊ शकत नाहीत, कारण त्यांचं अस्तित्वच समाजाशी जोडलेलं आहे. पण भक्तांच्या आग्रहानंतर त्यांनी मान्य केलं, कदाचित आता मला थोडासा ब्रेक घ्यावा लागेल. आज परिस्थिती हळूहळू बदलतीये. काही लोकांनी माफी देखील मागितली आहे. टीकेऐवजी जबाबदारीची चर्चा सुरू झाली आहे. सध्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. महाराज म्हणतात, माझा विश्वास विठ्ठलावर आणि माझ्या भक्तांवरती आहे. हा विश्वास त्यांना उभं राहायला ताकद देतो. आणि शेवटी एक प्रश्न फक्त तुमच्यासाठी. मित्रांनो, आपण बोलताना किती जबाबदार आहोत? कारण शब्द जपले तर आयुष्य वाचू शकतं, हा विचार मनामध्ये ठेवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि याबद्दल तुमचं काय मत आहे ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब अशा अनेक आवाजांसाठी आधार ठरतो. सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा.